नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी छान असा ब्लॉग सुरू केलेला आहे. ज्योतीने छान असं सारवण घेतलंय. आज देवघरातला कलशही बदलायचा आहे. तर आज मंगळवार आहे, तर आज देवघरातला कलश बदलायचा आहे. तुमच्या घ देवघरात पण तुम्ही कलश ठेवलेला आहे का? तर खूप छान असं कलशाची देवघरामध्ये स्थापना केली ना, तर देवांचा वास असल्यासारखं वाटतं. तर आम्ही देवघरात कलश स्थापन केलेला आहे आणि पौर्णिमेला मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण त्यामधलं नारळ, पाणी आणि नागिनीचे पानं बदलत असतो. तर आज ज्योती ही बदलणार आहे, तर तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर मैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्येही अशा पद्धतीने आपण कलश ठेवलेला आहे का? तर कलश स्थापित करणे म्हणजे आपल्या घरामध्ये देवी दा देवतांची स्थापना करणे. तर आपण हा कलश आपल्या देवघरामध्ये स्थापित केल्यावर आपल्या घरामध्ये देवतांचा नेहमी निवास राहतो. तर आपण देवघरामध्ये उजव्या बाजूला कलश स्थापन करायचा आहे. देवांच्या डाव्या बाजूला ईशान्य कोपऱ्यात कोपऱ्यात उत्तर आणि ईशान्य कोपऱ्यात आपल्याला हा कलश स्थापन करायचा आहे. तर कलश स्थापन करण्यासाठी आपण एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घातलेलं आहे, नारळ ठेवलेला आहे आणि नागिनीचे पानं ठेवून त्यावर नारळ स्थापित केलेला आहे. आणि सजावट करण्यासाठी अशा पद्धतीने ज्योतीने हा मुखवटा आपण लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने देवांच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. तर देवघरामध्ये ईशान्य कोपरा जो असतो आपला, तर तिथं आपल्याला हा कलश स्थापन करायचा आहे. तर आम्ही ही पौर्णिमेला कलश स्थापन केलेला आहे आणि दर मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशामधलं पाणी आणि नागिनीचे पानं बदलत असतो. नारळही आपण बदलायचं आहे. तर खूप असं मस्त वाटतं कलश देवघरात स्थापन केल्याने आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जेचा नेहमी वास राहतो. तर कलश स्थापित करण्यापूर्वी जागा स्वच्छ करावी आणि स्वस्तिक किंवा मंगलचिन्हे त्यावर काढावी आणि अशा पद्धतीने हा कलश स्थापन करावा आपल्या देवघरामध्ये. तर मैत्रिणी तर मैत्रिणींनो, आता सर्व आवरलंय आणि आम्ही जाणार आहोत आज नगरला. तर कशासाठी जाणार आहोत, तर माझं आहे ना डेली रुटीनचं चेकिंग असतं थायरॉईडचं थायरॉईडचं तर थायरॉईडचं चेकिंग करण्यासाठी जाणार आहोत. पण आज रुगेदृशांगला पण आम्ही घेऊन जाणार आहोत. तर कशासाठी जायचं आहे बाळा आपल्याला?
पिझ्झा बर्गर खाण्यासाठी.
तर ऋग्वेद ऋषांगला आहे ना पिझ्झा आणि बर्गर खायचं आहे. तर अजून आता आपल्या खेडेगावामध्ये पिझ्झा बर्गर नाही, तर मग त्यांचं लई चाललंय दोघांचं पण, आम्हाला पिझ्झा बर्गर खायचं आहे. तर मग त्यांना पण घेऊन जाणार आहोत. त्यांची पण छान अशी पार्टी होणार आहे आज आणि ज्योतीला पण घेऊन जाणार आहोत. तर आम्ही सर्वच जाणार आहोत आज पिझ्झा बर्गर पार्टी करायला आणि रुटीन चेकिंगच्या नावाखाली, आहे का नाही? तर आज आता आपण आहे ना देऊया ऋग्वेद ऋषांगला पिझ्झा बर्गरची पार्टी आणि तुमच्याबरोबर पण आम्ही हा व्हिडिओ शेअर करणार आहोत. तर आता आहे ना आवरलंय, जेवण करतो आणि मग आम्ही जातो, आहे का नाही? काय काय खायचंय मग? पिझ्झा बर्गर. तर चला आमच्याबरोबर. मुलांनाही थोडंसं नवीन काहीतरी म्हणून आम्ही फिरायला घेऊन गेलो आज. तर ऋग्वेद ऋषांक, ज्योती, श्याम आणि ऋषांक झोपलाय. तर ऋषांकची अकरा बाराची वेळच आहे झोपायची. तर शाळेत पण त्याला आता झोपायची सवय लागली होती. तर आता पहिलीला गेलाय, तर त्यामुळं आता झोप झोपू देत नाही शाळेमध्ये. तर जोपर्यंत यू के जीत होता ना तोपर्यंत तो झोपायचा, पण आता नाही. तर आता चाललेलो आहोत आम्ही नगरला. तर माझं थायरॉईडचं रुटीन चेकिंग असतं, तर आम्ही सहा महिन्यातून वर्षातून एकदा थायरॉईड चेक करत असतो. तर आता महिलांमध्ये थायरॉईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर ज्या कोणत्या माझ्या मैत्रिणींना थायरॉईड असेल तर त्यांनी सहा महिन्यांनी रुटीन चेकिंग जरूर करावं. तर शरीरामध्ये जसा बदल होतो, वजन वाढतं, त्याप्रमाणे गोळीही वाढते, कमी होते, गोळीचा डोस पण कमी जास्त होतो आणि थायरॉईड वाढलं कमी झाल्यावर शरीरावर भरपूर असा परिणाम होतो. तर त्यामुळं रुटीन चेकिंग आपलं चालूच ठेवायचं आहे. तर आता इथं लॅबमध्ये आम्ही चेक केलेलं आहे रक्त आणि युरिन पण चेक करतात इथं. तर आता चाललेलो आहोत मुलांच्या पार्टीसाठी. तर इथं पिझ्झा कॅफेमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर खूपच भारी भारी पिझ्झाचे कॅफे आहेत इथं. आणि ऋग्वेद ऋषांक पहा. तर लहान मुलांना सर्वच गोष्टींचं अप्रूप वाटत असतं, त्यांच्यासाठी हे सर्व काही नवीनच असतं. तर आता पिझ्झा पिझ्झाची ऑर्डर दिलेली आहे आणि बर्गरची पण ऑर्डर दिलेली आहे. तर ती यायला थोडासा वेळ लागणार आहे. तोपर्यंत मुलं बघतात काय काय त्यांना जिथपर्यंत वाचता येते तिथपर्यंत ते वाचतात. बर्गर, पिझ्झा बर्गर पार्टी.
Veg paneer.
आज आम्ही नगरला आलेलो आहोत, हॉस्पिटलला आलो होतो. तर आता ऋग्वेद ऋषांगला आहे ना पिझ्झा बर्गर खायचा आहे, तर आलेलो आहोत इथं आता.
ते भरपूर ऑप्शन आहेत.
तर आम्ही घेतलेला आहे बर्गर बरोबर व्हेज पनीर आणि कॉर्न पिझ्झा. तर खूप छान मस्त टेस्टी. तर चला आता पाहूया आपण कसं आहे.
झालं का नाही? मला पण सॉस नको. हे द्या. हे द्या.
तर मुलांबरोबर आमची ही झाली होती पिझ्झा बर्गर पार्टी. तर चला कधी कधी मुलांबरोबर आपली ही हौस भागत असते. ऋषांगला तर कॉर्न पिझ्झा खूपच आवडला होता. तर त्याने हळूहळू हळूहळू पुन्हा एक पिझ्झा मागवला आणि पुन्हा थोडा थोडा खाल्ला. तर सर्वांनाच आवडला कॉर्न पिझ्झा. भयंकर असा उन्हाळा आहे आणि खूप बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आज.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता घरी चाललोय. सीएनजी भरायला थांबलो इथं. इतकी गर्दी सीएनजीला.
आपलं आपल्याला
आणि इथं पाठीमागं डोंगरावर आहे ना खंडोबा आहे, खंडोबाचं मंदिर. ते पहा, तुम्हाला दाखवलेलं आहे इथला व्लॉग मी एकदा. ते खंडोबाचं मंदिर आहे.
चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.